नमस्कार. माझा भंडारी परिवार, चंगेडी परिवार, चंगेडिया परिवार आणि बेल्हे ग्रामस्थांच्या वतीनं आज हा जो सन्मान समारंभ आयोजित केला आहे, या समारंभासाठी अतिशय उत्साहाचे कार्यक्रम असून वेळ काढून, खरं म्हणजे पोलीस अधीक्षक 3-4 तास मला उघड असतं, परंतु आवर्जून उपस्थित असलेला आमचा मित्र अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे पोलीस अधीक्षक सन्माननीय सोमनाथजी वारे, माझे दुसरे सहकारी मित्र, आम्ही कॉलेजपासून आमचं सगळं शिक्षण सोबत झालं आणि आज आम्ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेमध्ये सोबत काम करतो, असे अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय विजयजी मुळीक, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय मुथा महाराज, तालुक्याचे तहसीलदार सुनीलजी शेळके, आमचा मित्र उपायुक्त दीपकजी झिंजाड, आपले दुसरे बेल्हेकर जरा थोडं कमी लोकांना परिचय असेल, परंतु बेल्ह्याचेच रहिवासी असलेले आणि उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले आमचे मित्र संजयजी पिंगट, आमचा दुसरा सहकारी मित्र अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्याने स्वतःला उभं केलं, स्वतःच्या कुटुंबाला उभं केलं आणि पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवक पदापर्यंत ज्यांनी मजल मारली, असा आमचा मित्र गफूर निलेश धानापुणे, आपल्याच तालुक्यातले आमचे दुसरे सहकारी मित्र अहिल्यानगरचे प्रांताधिकारी सन्माननीय सुधीरजी पाटील, आमचे सगळेच खाते प्रमुख आमचे राहुल शेळके आहेत, सुधीर शिंदे आहेत, शैलेश आहेत, दापकर साहेब आहेत, आमचे ननावरे साहेब आहेत. आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सिनियर सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी सदानंद जाधव सर, आमचे दुसरे सहकारी मित्र आपल्या तालुक्यातलेच रहिवासी आणि अहिल्यानगरला पोलीस इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय किरणजी कबाडी साहेब, आमचा जवळचा मित्र आणि ज्यांनी अतिशय खणखणीत असं भाषण केलं. खरं म्हणजे ही सगळी माणसं इतकी मोठ्या ताकदीची आहेत की यांची ओळख मला करून द्यायची म्हटलं तर प्रत्येकासाठी मला किमान 10-10, 15 मिनिट लागतील. आमचा मित्र संतोष सहाने, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या जुन्नर तालुक्याच्या कृषी क्षेत्रामध्ये ज्यांचं अतिशय मोठं काम आहे, जुन्नरचा नारायणगावचा टोमॅटो बाजार उभा करणं असेल, तो मार्केट कमिटी असेल, या ठिकाणी कार्यरत असलेले सन्माननीय श्रीराम भाऊ गाडवे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले जुन्नर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील सर्वच मान्यवर, अनेक लोकांनी माझ्यापूर्वी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, विविध गावचे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सरपंच, माझ्या भंडारी परिवारातील सगळेच माझे काका असतील, काकू असतील, माझ्या बहिणी, भंडारी परिवाराचे सर्वच आमचे सन्माननीय जावई, माझ्या सासरवाडीकडचे सगळेच, म्हणजे आता सासरे, सासूबाई, माझे मेहुणे, सगळीच मंडळी उपस्थित आहेत. माझा सगळा 1991 बॅचचा अतिशय जिव्हाळ्याचा असा माझा मित्रपरिवार, आपल्या बेल्हे गावातले सगळेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आता अनेक लोक आहेत, नाथा समोर बसलेले आहेत, म्हणजे कुणाचं नाव घ्यावं आणि कुणाचं सोडावं अशी परिस्थिती आहे. आणि आमच्या बेल्हे गावच्या सरपंच मनीषाताई जानकू, म्हणजे ताईंचे आमचे मिस्टर आणि आमचा शाळेचा ज्युनियर, उपस्थित सर्वच तालुक्यातून आलेले सगळ्याच क्षेत्रातले मान्यवर, जुन्नर आंबेगाव तालुका असेल, अहिल्यानगर जिल्ह्यातले असतील, आपण या स्वप्नपूर्ती सोहळ्यासाठी भंडारी परिवाराच्या, चिरमिडिया परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. मी अतिशय मनापासून सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे बेल्ह्याच्याच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये माझं चौथीपर्यंत शिक्षण झालं. इथंच रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूलमध्ये मी दहावीपर्यंत शिकलो. 10-11 किलोमीटरवर असलेल्या आळे गावामध्ये मी ज्युनियर कॉलेज 11वी 12वी त्या ठिकाणी केलं. अतिशय जिव्हाळ्याचा हा सगळा परिसर माझ्यासाठी. आणि ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट मी झालो, पोस्ट ग्रॅज्युएट झालो आणि नोकरीची सुरुवात आपल्याच शेजारच्या खेड तालुक्यातून त्या ठिकाणी झाली. आणि मी अतिशय सौभाग्यवान स्वतःला समजतो की माझ्या स्वतःच्या जुन्नर तालुक्याचा BDO म्हणून त्या ठिकाणी मी 4 वर्ष काम केलं. हे काम करत असताना खरं म्हणजे अधिकारी स्वतःच्या तालुक्यात यायला नको म्हणतो, परंतु या तालुक्यामध्ये मी आलो आणि मला असं वाटतं की नव्यानं या तालुक्याची, या तालुक्यातल्या सगळ्या लोकांची, माझ्याबद्दल ज्यांना प्रेम आपुलकी अशा सगळ्याच लोकांची नव्यानं ओळख त्या ठिकाणी झाली. खरं म्हणजे मी प्रशासनात यावं हे माझ्या वडिलांचं स्वप्न. म्हणजे अनेक लोकांना माहिती आहे का माझ्या वडिलांना, म्हणजे मी मुद्दाहून घारगे साहेब किंवा जे पाहुणे इतर ठिकाणाहून आले त्यांच्यासाठी म्हणून सांगेल, माझे वडील सुभाष शेठ भंडारी हे अतिशय अभिमानाने गावात प्रत्येकाला सांगायचे की मी माझ्या मुलाला अधिकारी करेन. खरं म्हणजे सगळी व्यावसायिक किंवा व्यापारी पार्श्वभूमी असलेलं माझं कुटुंब. मी स्वतः मला आठवतं वयाच्या दुसरीपासून दुकानदारी केली आणि मी 12वीपर्यंत किराणा दुकानामध्ये सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी जायचो. माझे आजोबा आदरणीय बन्सीलालजी भंडारी यांची आठवण मला असं वाटतं या निमित्ताने जर काढली नाही तर मला म्हणजे त्यांचा प्रचंड प्रभाव माझ्यावर आहे. आणि माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, माझ्या आजी असतील बसंताबाई भंडारी, यांनी जे प्रेम माझ्यावर केलं, जे विश्वास माझ्यावर दाखवला, जे पाठबळ मला माझ्या शैक्षणिक जीवनापासून या लोकांनी दिलं, मला असं वाटतं मी आज जो इथं उभा आहे हा केवळ यांच्या आशीर्वादामुळे, यांच्या पुण्याईमुळे आहे.
आमच्या भंडारी परिवाराचे दुसरे आमचे गुरु मार्गदर्शक, त्यांचाही मी स्मरण या निमित्तानं मुद्दामून करेल, आमचे कैलासवासी विष्णुबुवा दाते यांनी खूप विश्वास लहानपणापासून दिला, खूप प्रेम या आमच्या कुटुंबावर केलं, त्यांचंही स्मरण मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं करतो. ज्यावेळी मी वडिलांसोबत कुठेही जायचो, म्हणजे मी सुनील तुम्हाला सांगायला हरकत नाही, आमच्या मनोजरावांनी या ठिकाणी किस्सा केला, थोडासा वेगळा किस्सा होता, मी रिपीट करतो. मी प्रशासनामध्ये यायला एक निमित्त झालं होतं, त्यांना वाटायचं वडिलांना की सरकारी कार्यालयामध्ये जायचे. मी एका जुन्नर तहसीलदार कार्यालयामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट काढायला गेलो होतो आणि दारावर त्या शिपायाने तहसीलदारकडे सोडायला बाहेर 20 रुपये घेतले, म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो. आणि मला वडील म्हटले, याची लायकी आहे का बघ म्हणे, पण हा सुद्धा तहसीलदारकडे सोडायला लोकांकडून पैसे घेतो, म्हणून तुला प्रशासनात यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं तो दिवस मला आजही आठवतो आणि ते अभिमानाने सगळ्यांना सांगायचे का मी मुलाला त्या ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये आणणार, त्या ठिकाणी त्याला अधिकारी करणार. आज मला अतिशय मनापासून समाधान आहे. माझ्या वडिलांनी, माझ्या आजी आजोबांनी, माझ्या आईनी जे स्वप्न बघितलं मी प्रशासनामध्ये येण्याचं, ते आज त्या ठिकाणी पूर्ण झालं. मी भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये 1.25 वर्षापूर्वी माझी निवड झाली आणि मला माझा सार्थ अभिमान आहे का बेल्ह्यासारख्या या गावामधून, खरं म्हणजे हा दुष्काळी पट्टा आहे जुन्नर तालुक्याचा, आता धरणामुळे पाणी आलं, या परिसरामध्ये शिकून या पदापर्यंत मी आलो. यामध्ये जसं माझ्या कुटुंबियांचं योगदान आहे, माझ्या आईचं योगदान आहे, तसं या सगळ्या ग्रामस्थांचं जे प्रेम माझ्यावर आहे त्याचंही फार मोठं पाठबळ, फार मोठं योगदान हे माझ्या आतापर्यंत यशामध्ये आहे, हे मी अगदी अभिमानाने या ठिकाणी नमूद करतो. माझ्या वडिलांचं 1997 साली मी MSc ला ऍडमिशन घेतलं आणि अचानक हृदयरोगाने त्या ठिकाणी निधन झालं. मी नुकताच MSc ला त्या ठिकाणी राहुरीला गेलो होतो, मोजके 20 ते 22 दिवस झाले असतील आणि वडिलांचं निधन त्या ठिकाणी झालं. माझ्या आईनी मला त्या ठिकाणी खूप पाठबळ दिलं. सातत्यानं तिला असं वाटत राहिलं की आपला मुलगा पुढे गेला पाहिजे, नेहमी माझ्या मागे उभे राहिले. या सगळ्याच लोकांचं मी आजच्या निमित्तानं, आई माझी आज या ठिकाणी तिच्या आरोग्यामुळं, तिच्या प्रकृतीमुळे उपस्थित राहू शकली नाही, त्याच्या या निमित्तानं मी आठवण करतो. मनापासून अभिमान वाटतो मला. आणखीन एका व्यक्तीचा या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे. मागाशी आमच्या एक मित्राने उल्लेख केला सुद्धा. माझ्या ह्या जडणघडणीमध्ये एक अतिशय मोठा वाटा राहिला तो आमच्या पहिली ते चौथीच्या शिक्षिका कोल्हेबाई यांचा. बाईंनी मला असं वाटतं का आमची जी सगळी बॅच आहे, म्हणजे चौथी बचा वर्ग जो आमचा होता, तालुक्यातून जिल्ह्यातून कोणीही लोक जर येणार असतील आणि जर त्यांना शाळा बघायची असेल, मला आठवतं आज ही सगळी माणसं खूप मोठी वाटतात. आमचे भास्कर पाटील शिक्षणाधिकारी उपस्थित आहेत, गायकवाड मॅडम आहेत. त्या काळामध्ये विस्तार अधिकारी शिक्षक गावात येणार म्हटलं तर नुसती पळापळ व्हायची. गट शिक्षणाधिकारी म्हणजे आणखी शिक्षणाधिकारी म्हटल्यावर विचारूच नका. आणि असे कुणी मान्यवर येणार असतील तर त्यांना कोल्हेबाईंचा चौथी बचा वर्ग दाखवायला घेऊन यायचे सगळे लोक.
या बाईंनी आमच्यावर खूप संस्कार केले. मी चौथीला शिष्यवृत्ती धारक झालो. आमचे पिंगट सर मगाशी मला भेटले, पिंगट सर उपस्थित असतील मला वाटतं इथं, बबन पिंगट सर, त्यांनी आम्हाला खूप शिकवलं. मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सातवीला शिष्यवृत्ती धारक झालो. असे शिक्षक मला सातत्याने भेटत गेले. आमचे निलेश धानापुणे इथं बसले, निलेशचे वडील धानापुणे गुरुजी आमचे मुख्याध्यापक होते, अतिशय कडक शिस्तीचा माणूस. या सगळ्या लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी लहानपणीपासूनची शिस्त लावली. आणि मला असं वाटतं का जो आत्मविश्वास, खरं म्हणजे ग्रामीण भागातली मुलं ही शहरी मुलांच्या तुलनेमध्ये थोडी मागं पडतात, परंतु जो आत्मविश्वास आम्हाला मिळाला पुढे जायचा, त्याच्यामध्ये फार मोठं योगदान या सगळ्या शिक्षक मंडळींचं आहे. यांचंही या निमित्तानं मी मनापासून स्मरण करतो, यांच्याबद्दलही मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मी सांगितल्याप्रमाणे चौथी सातवीला गेलो, दहावी झाली, बारावी झाली. आणखी एका व्यक्तीचा उल्लेख मी आवर्जून या ठिकाणी करेल. एक दिवशी वडिलांसोबत रस्त्याने जात असताना शिंगारे सर आम्हाला शिकवायला होते, अनेक लोकांना आठवत असतील. आणि शिंगारे सरांनी रस्त्यामध्ये अडवून माझ्या वडिलांना सांगितलं, तुम्ही याला अधिकारी जर तुम्हाला करायचं असेल तर ॲग्रिकल्चरला टाका. ॲग्रिकल्चरची मुलं प्रशासनामध्ये फार मोठ्या संख्येने जातात आणि मी याला माहीत नाही काही. आणि मी नंतर ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतलं, MSc agri झालो. आणि मध्ये मला शिंगारे सरांचा फोनही आला आणि मी त्यांना आठवण सांगितली की सर तुमच्यामुळं आज मी इथं आहे. तर या सरांनी त्यावेळी सांगितलं तू ॲग्रिकल्चरला जा आणि माझ्या प्रशासनाचा जो प्रवास आहे तो त्या ठिकाणी सुरू झाला. 2001 साली मी प्रशासनामध्ये आलो. 2002 मध्ये मी डेप्युटी CEO BDO म्हणून त्या ठिकाणी जॉईन झालो. 2004 साली माझ्या आयुष्यामध्ये स्मिता त्या ठिकाणी आली, लग्न माझं झालं. नंतर आदित्य, सम्यक ही माझी मुलं. हा प्रवास माझा प्रशासनाचा सुरू झाला. मी फार मोठं भाषण करणार नाही, कारण मी बऱ्याच वेळा गावामध्ये येतो त्यावेळी आपल्याशी संवाद साधतच असतो. परंतु इथपर्यंत जे आलो, मला असं वाटतं की माझ्या नोकरीमध्ये ज्या ज्या लोकांसोबत मी काम केलं, ज्यांच्यासाठी मी काहीतरी करू शकलो, अशा लोकांचे जे आशीर्वाद आहेत ना, मला असं वाटतं ते सगळ्यात मोठं माझं पाठबळ आहे, सगळ्यात मोठं. मी आमच्या फिरोदिया परिवारासोबत, म्हणजे आमचा जो सासरवाडीचा परिवार यांच्यासोबत राजस्थानला देवीच्या दर्शनासाठी जात असताना रस्त्यामध्ये फोन आला, ट्रेनमध्ये असताना रिझल्ट लागला आणि तू ias झाला. मला माझा सगळा परिवार त्यावेळी सोबत होता आणि हे सगळे लोक साक्षीदार आहेत, माझे मेहुणे मंडळी सगळे. मला इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये फोन आले, पुढच्या 8-10 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये मला 3-4 हजार फोन आले असतील. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त फोन हे अतिशय सर्वसामान्य लोकांचे, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, गावचे सरपंच असतील, माझ्यासोबत काम केले कर्मचारी असतील, अगदी शिपायापासून अनेक लोकांनी मला फोन केले आणि मला सांगितलं, साहेब तुम्ही ias झाले म्हणजे आम्ही ias झालो.
मी फोन घेऊन घेऊन दमून गेलो अक्षरशः पुढचे 8-15 दिवस. इतके लोक मला भेटायला आले आणि मला इतका आनंद वाटला, इतकं समाधान वाटलं. मला असं वाटलं की ह्या सगळ्या लोकांची जी पुण्याई आहे ती त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभी राहिली आणि म्हणून मी आज प्रशासनामध्ये आलो. खरं म्हणजे मी ज्या चॅनलने ias झालो त्या चॅनलने ias होणं खरोखरी फार अवघड आहे. ही डेप्युटी डायरेक्टर सोडून इतरांसाठी परीक्षा असते, ती परीक्षा आम्ही देतो, लेखी परीक्षा होते, इंटरव्ह्यू होतात आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आम्ही 20 जण गेलो आणि 4 लोक आम्ही ias झालो, त्यामध्ये मी ias झालो. मला असं वाटतं की फार मोठी संधी या निमित्तानं मला मिळाली. माझे जे मार्गदर्शक आहेत, आज जे राज्याचे मुख्य सचिव म्हणून काम करतात असे राजेश कुमार सर यांच्याबद्दलही मी या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करतो. तर सरांनी फार मोठा सपोर्ट मला एकूण माझ्या, म्हणजे मी संचालक असताना सर मला ॲडिशनल चीफ सेक्रेटरी माझे बॉस होते आणि त्यांनी प्रचंड सपोर्ट मला त्या ठिकाणी केला. आज ते राज्याचे सगळ्यात मोठे अधिकारी, चीफ सेक्रेटरी म्हणजे राज्याचा सगळ्यात मोठा अधिकारी असतो आणि राजेश कुमार सर आज राज्याचे मुख्य सचिव आहेत, ते माझे प्रमुख मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या पाठबळामुळं, त्यांच्या प्रेरणेमुळेही मी आज या ठिकाणी या पदावर पोहोचलो, याचाही मला निश्चितपणे अभिमान आहे. आज माझा सगळा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. मी आजच्या निमित्तानं आमचे सगळे जावई असतील, माझ्या सगळ्या बहिणी असतील, माझे मेहुणे असतील, त्यांचं कुटुंब असतील, माझे सगळे सासरची मंडळी, मला असं वाटतं मी कुणाकुणाचं नाव घेऊ, कारण मी माझं यश तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आनंदाच्या रूपाने बघितलं. म्हणजे मी ज्यावेळी ias झालो त्यावेळी पहिल्या दिवशी माझ्या बहिणी जावई घरी आले, मी आणि स्मिता आम्ही घरामध्ये आलो आणि अगदी अचानक आम्ही शॉक झालो. तर एकदम त्यांनी घरामध्ये जंगी आमचं स्वागत केलं. सासरच्या मंडळींनी तिथं राजस्थानमध्ये ढोल ताशे लावून त्या ठिकाणी माझा आनंद ias झाल्याचा त्या ठिकाणी साजरा केला. मी ज्यावेळी गावी आलो, म्हणजे माझे चुलते असतील, माझ्या काकू असतील, यांनी म्हणजे यांना इतका सगळ्यांना आनंद झाला तर यांना असं वाटलं की आनंद कुठं ठेवू आणि कुठं नको, आणि मला अक्षरशः आभाळ ठेवण्यात आलं. कारण जितकं प्रेम माझ्या कुटुंबाने माझ्यावर केलं, म्हणजे मला अक्षरशः मला असं वाटतं की ह्या ऋणामध्ये मला सातत्याने राहायला आवडेल तुमच्या सगळ्यांच्याच, आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे मी आज या ठिकाणी उभा आहे. माझे सगळे भाऊ, मी आता घारगे साहेबांना सांगत होतो, मी तसा एकटाच, माझ्या 2 बहिणी सख्या, मला सख्खे चुलत 6 भाऊ आहेत आणि आता इथे जे सगळे राबतायत ते सगळे माझे चुलत भाऊ. तर कुणाला वाटणार नाही की माझे चुलत भाऊ आहेत, ते माझ्या सख्या भावापेक्षाही माझ्या जवळ आहेत. ज्या बहिणी माझ्या आहेत, सख्या 2 चुलत 5 बहिणी, या सगळ्या बहिणीमध्ये आम्ही कधी फरक करत नाही. सातही बहिणी माझ्यासाठी सख्या बहिणीसारख्या आहेत आणि आम्ही कुटुंब म्हणून सातत्याने वर्षातून 2 वेळा 3 वेळा एकत्रित येतो, सगळे भाऊ बहिणी दाजी आमचे काका काकू, आणि एक कौटुंबिक आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा करतो. मला असं वाटतं की ही फार मोठी ताकद निश्चितपणे माझ्या मागे त्या ठिकाणी उभी आहे. मी अतिशय आवर्जून माझ्या बेल्हे गावातल्या सगळ्याच ग्रामस्थांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो.
मला असं वाटतं का गाव म्हटलं का राजकारण आलं, राजकारण आलं तर पक्ष आले, परंतु मी एक असा माणूस आहे का ज्याची पक्ष म्हणजे मला असं वाटतं मला पक्षही माहीत नाही लोकांचे, कोण कुठल्या पक्षात आहे, परंतु सगळ्याच पक्षाच्या लोकांनी गावातले माझ्यावर खूप प्रेम केलं. नेहमी माझ्याशी या लोकांनी जवळीक ठेवली, हे सातत्याने माझ्या स्नेहामध्ये राहिले, जवळ राहिले. आणि ह्या लोकांनी सुद्धा प्रत्येक माझ्या पोस्टिंगच्या वेळी गावातले अनेक लोक माझ्याकडे सातत्याने यायचे आणि भरभरून त्या ठिकाणी कौतुक करायचे. सातत्याने मला हे लोक पाठबळ देत राहिले, पाठिंबा देत राहिले. आज मी माझ्या बेल्हे गावातल्या सगळ्या लोकांचं, सगळ्या नागरिकांचं अतिशय मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मी या ठिकाणी बेल्हे शाळेच्या आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल या ठिकाणी ज्या लोकांनी मला शिक्षण दिलं, जे माझे शिक्षक होते, या सगळ्यांना अतिशय मनापासून आजच्या या दिवसाच्या निमित्तानं मी धन्यवाद देतो. माझे सगळे मित्र कॉलेजचे या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल, मी यांना म्हणलं बसा, तर ते बिचारे सगळे गादी कापून पुढे बसले. तर म्हणजे मी जर येणार असेल ना तर यांना म्हणजे मी टाळून जाऊच शकत नाही. म्हणजे मला सकाळी आज विचारलं की मिसळ, म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, कारण घारगे साहेबांना, मुळीक साहेबांना मिसळ खायला परत बोलू आपण. बेल्ह्याची मिसळ फार फेमस आहे. तर हे मला आवर्जून मला सकाळीच विचारलं कैलासने आमच्या, आनंद आज मिसळचं काय, मला आज राहू दे, उद्या सकाळी जाऊ. तर मी नाही गेलो तर माझ्या मुलाला ते बाकीचे लोक घेऊन गेले. तर हे जे माझे मित्र आहेत यांचा सुद्धा प्रचंड स्नेह माझ्यावर आहे आणि खूप नेहमी संपर्कामध्ये आम्ही असतो. गावामध्ये आलो की एकमेकाला भेटणं, एकमेकाच्या दुःखामध्ये त्या ठिकाणी सहभागी होणं, मला असं वाटतं का मी अतिशय नशीबवान आहे का असा मित्रपरिवार त्या ठिकाणी मला मिळाला. माझं ज्यावेळी लग्न झालं 18 जानेवारी 2004ला, प्रचंड प्रमाणामध्ये मित्रपरिवार त्या ठिकाणी लग्नाला उपस्थित होता. आणि माझ्या सासरवाडीची लोक आजही ते मला वाटतं थक्क झाले असतील की एखाद्या माणसाला इतके मित्र असू शकतात. म्हणजे माझ्या मित्रांच्या कृपेमुळे माझं लग्न 2 तास उशिरा लागलं, कारण ते नाचत बसले. त्यांनी असं खोटं सांगितलं तर मुलीचं अजून आवरलेलंच नाही. ही बिचारी चालती तर आधीच येऊन उभी होती, हिलाही कळेना काय झालंय. परंतु आमच्या मित्रांनी सांगितलं की अजून यांना मुलगी यायची, त्यामुळे नाचा. आणि 2 तास आपले मित्र सगळे नाचत बसले. तर मला असं वाटतं का ह्या सगळ्याच लोकांचे खूप ऋण माझ्याबद्दल आहे. माझे चुलते मला आठवण करतात एका गोष्टीची, तो किस्सा सांगतो मला, त्यांनी मगाशी आठवण केली. या निमित्तानं अतिशय म्हणजे ऋण व्यक्त करतो मी माझ्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाबद्दल. माझे खूप कृषी पदवीधर मित्र या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी जसं मगाशी शिनगारे सरांचा उल्लेख केला, मी ॲग्रिकल्चरला गेलो, MSc ला राहुरीला गेलो आणि मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये गेलो म्हणून अधिकारी झालो. मला असं वाटतं तिथली जी माती आहे ना ती वेगळी आहे.
म्हणजे ढिगाणी अधिकारी कुठं होत असेल तर ते महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये होते. म्हणजे मला आठवतं, सोमनाथला आठवत असेल, एका वेळी 150, 200 म्हणजे असे अधिकारी, म्हणजे म्हणजे असं म्हणजे आम्ही एकमेकाला शुभेच्छा देऊन देऊन कंटाळायचो. हा डेप्टी कलेक्टर झाला, हा डीवायएसपी झाला, हा डेप्टी सीओ झाला, हा नगरपालिका मुख्याधिकारी झाला. असे 125, 150, 175 मुलं एक एक वेळी प्रशासनामध्ये एका बॅचमध्ये निघायचे. आणि आमच्या चुलत्यांचा एका खात्याला किस्सा सांगतो विद्यापीठाचा. म्हणजे विद्यापीठामध्ये किती अधिकारी होतात, तर आमच्याकडे टेलिफोन होता कॉमन, त्या काळामध्ये मोबाईल नव्हते आणि फोन टेलिफोनवर यायचे, त्या लँडलाईनवर यायचे आणि मुलं त्या टेलिफोनच्या भोवती बसलेलीच असायची अनेक मुलं. आणि फोन आला का ते सांगायचे, आमका आमका आनंद भंडारी आहे ना, त्याला बोलून घ्या. ते सांगायचे, काका तुम्ही ठेवा, मी बोलून आणतो, तुम्ही 10 मिनिटांनी फोन करा. मग ते पळत जायचं, आनंद तुझा फोन आलाय, कोणी यायचं, त्याला ती जबाबदारी वाटायची, माझ्या मित्राचा फोन आलाय, त्याला जाऊन सांगणं माझं काम आहे. आणि मग आम्ही पळत यायचो प्रत्येक जण आणि बरोबर 10 मिनिटांनी तो फोन यायचा, मग आम्ही बोलायचो, फोन ठेवून द्यायचो. एक दिवशी असाच आमच्या एका मित्रासाठी फोन आला. समोरचा फोन करणारा माणूस हा डीवायएसपी होता, गाडगे साहेब, आणि तो कदाचित विद्यापीठातला नव्हता, त्यामुळे त्याच्या अंगात ते विद्यापीठाचं ब्लड नव्हतं. तो ॲग्रिकल्चर सोडून दुसरा फॅकल्टीचा डीवायएसपी असेल. त्यांनी फोन केला, ते म्हणे माझा मुलगा तिथे शिकतो, त्याला बोलून घ्या. त्यांनी सांगितलं, काका तुम्ही फोन ठेवा म्हणे, मी बोलून आणतो 10 मिनिटामध्ये. ते हॉस्टेल जरा डी हॉस्टेल खाली आहे म्हणता, मी बोलून आणतो. नाही म्हणे, तुम्ही चालू ठेवा. तो म्हटला, काका इथं 2 लाख खूप लोक वेटिंगमध्ये आहेत, ते सगळे लोक ताटकळत बसले त्यांच्या फोनसाठी, तर मी बोलून आणतो, तुम्ही ठेवा. ते म्हटले, तुम्हाला माहिती आहे का मी कोण बोलतो? म्हणे. ते म्हटलं, कोण बोलतो? ते म्हणलं, मी डीवायएसपी बोलतो. तर मला तुम्हाला माहिती आहे का मी कोण बोलतो? मला मी डेप्युटी कलेक्टर आहे आणि आता 4 डीवायएसपी, 10 डेप्युटी कलेक्टर तर ब्रश करायला बाहेर उभे आहेत मला. तर ही अशी आमची महात्मा फुले कृषी विद्यापीठाची जी आमची म्हणजे तिला माता म्हणू काय म्हणू, परंतु या विद्यापीठाने मला घडवलं, तिच्याबद्दलही मी या विद्यापीठाबद्दलही अतिशय मनापासून ऋण व्यक्त करतो. आज हा जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, म्हणजे आमचे माझे सगळे काका, म्हणजे माझे थोरले चुलते पोपटलालजी भंडारी असतील, शांतीलालजी भंडारी यांनी प्रचंड दगदग केली. म्हणजे आमचे शांतीलालजींनी तर मला 5-25 फोन केले असतील शांतू काकांनी. आमचे रमेश काका असतील, त्यांची प्रचंड तकतक चालू असते कार्यक्रमासाठी. मागून मागून मला सांगतात तू ही आठवण सांग, ती आठवण सांग. आमचे चुलते सगळ्यात धाकटे सन्माननीय बाळासाहेबजी भंडारी आणि ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे असे आमचे पारस भाऊ चंगेडिया, अभयजी चंगेडिया यांनी सुद्धा हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये खूप धडपड त्या ठिकाणी केली. मी आपल्यालाही सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो का इतके सत्कार होतात आम्ही अधिकारी म्हणून जात असताना, परंतु नेहमी गावाने केलेला सत्कार हा आपला सत्कार वाटतो, असं वाटतं.
तर आपलं कोणतरी आपला सत्कार करतोय. म्हणजे अमृतवेल नावाची कादंबरी आहे वि. स. खांडेकरांची, त्यामध्ये असं लिहिलंय का घरच्या माणसाची ओळख पटण्यासाठी घराबाहेर पडावं लागतं. म्हणजे घरचा माणूस घरात राहून कळत नाही, तो बाहेर गेला तर कळतो तो कसा आहे, कारण समाजातून त्याची प्रतिक्रिया कळते. आणि मी ज्यावेळी बाहेर जातो त्यावेळी कळतं की तुम्ही लोक किती थोर आहात. मी अतिशय मनापासून आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून काम करत असताना माझा हाही प्रयत्न सातत्याने असतो का गावाकडे आपण लक्ष प्रत्येकाने दिलं पाहिजे. मी स्वतः एक बेल्हेश्वर विकास फाउंडेशन गावामध्ये स्थापन केलं. आमचे अनेक मित्र, म्हणजे आता कुणाचं नाव घ्यावं अशी म्हणजे माझ्यासमोर खरं संभ्रम आहे. आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही शाळा अंगणवाड्यांपासून, शाळा हायस्कूल, प्राथमिक शाळेपासून त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आमच्या ग्रामपंचायतची नवीन कार्यकारिणी त्या ठिकाणी आली. आमच्या मनीषाताई डावकर, चांदपूरच्या मिसेस त्या ठिकाणी गावच्या सरपंच झाल्या. आमच्या स्वप्नील भंडारीची मिसेस पल्लवी त्या ठिकाणी ग्रामपंचायतची सदस्य झाली. आणि मागच्या काही दिवसापासून मी गावाच्या विकासासाठी सुद्धा मला जे जे काही करता येईल ते करण्याचा त्या ठिकाणी राजकारण विरहित प्रयत्न करतो. आणि मला फार अभिमान वाटतो की ही मंडळी खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी देत आहेत आणि चांगलं काम या निमित्ताने गावामध्ये उभं राहत आहे. मी आपल्या सगळ्यांनाच एक निश्चितपणे सांगेन, तुम्ही कितीही मोठे झाला तरी स्वतःच्या मातीला विसरू नका. तिथून आपण घडतो, वाढतो, मोठे होतो. आणि जर प्रत्येक व्यक्तीने आपल्या गावाकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं हा भारत फार वेगानं सुजलाम सुफलाम होईल. म्हणजे असं म्हटलं जातं की माणूस एकदा गावाच्या बाहेर पडला, मोठ्या पदावर गेला तर तो मागं वळून बघत नाही. आणि बऱ्याच वेळा आपण हे अनुभवतो सुद्धा. परंतु इथं बसलेल्या प्रत्येकाला मला हे सांगायचं का आपल्या गावाला, आपल्या कुटुंबाला ज्यांचं आपल्यावर प्रेम आहे तो कितीही छोटा माणूस असू द्या, त्याला कधी विसरू नका. मला असं वाटतं कारण त्याचा आशीर्वाद तुमच्या मागं आहे. आम्ही आता जिल्हा परिषदेमध्ये सीईओ म्हणून ज्यावेळी मी काम करतो त्यावेळी आम्ही माजी विद्यार्थ्यांना आवाहन त्या ठिकाणी करतो का तुम्ही आपल्या गावासाठी काहीतरी करा. कारण आदर्श गावं निर्माण करण्यासाठी लोकसहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. पैशांनी आदर्श गावं निर्माण होत नाहीत, लक्षात घ्या. त्यासाठी लोकांचा सहभाग लागतो. लोकांना वाटलं पाहिजे हे काम माझं आहे. तर ही जी जाणीव आहे तुम्ही आपल्यामध्ये प्रत्येकाने जिवंत ठेवा. आणि मला असं वाटतं आपल्या गावाकडे जर आपण प्रत्येकाने लक्ष दिलं तर प्रत्येक गाव हे आदर्श त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. मी हे या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जुन्नर आंबेगाव तालुक्यातल्या राजकीय क्षेत्रातले असतील, सामाजिक सहकार क्षेत्रातले असतील, शिक्षण क्षेत्रातले असतील, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. माझे सगळे नातेवाईक आप्तेष्ट या ठिकाणी उपस्थित राहिले, याबद्दल मी अतिशय मनापासून आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. सर, पैसे नको, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढ म्हणा. ही एक शाबासकीची थाप जी आहे ती माणसाला पूर्ण संसार उभा करण्यासाठी, नवीन लढाई करण्यासाठी उभारी देऊ शकतो. तर तुमच्या सगळे आज इथे आला आहात, तुमचे सगळ्यांचे आशीर्वचन हे नक्कीच आम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप उभारी देतील. हेच मी परत इथे येऊन सांगावंसं वाटलं म्हणून सांगायला आले.
मी आता स्मिताबद्दल बोलणारच होतो. मी मुद्दामून आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेन. खरं म्हणजे मी फार अभिमानाने मगाशी कोणतरी वक्त्यांनी सांगितलं, म्हणजे मला या गोष्टीचा नेहमी अभिमान वाटतो सांगायला का स्मिता माझ्यापेक्षा खूप स्कॉलर. तिच्या शालेय जीवनामध्ये तिला माझ्यापेक्षा प्रत्येक वेळी 10वी 12वी सगळ्या ठिकाणी मार्क पडले जास्त. ती नॅशनल जुडो गोल्ड मेडलिस्ट आहे, अनेक खेळांमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं का एखादा अधिकारी ज्यावेळी यशस्वी होतो ना, त्यावेळी जो स्पेस त्याला लागतो काम करण्यासाठीचा फ्रीडम लागतो, मला असं वाटतं तो मला सातत्याने स्मिताने त्या ठिकाणी दिला. मला एक किस्सा मुद्दामून या ठिकाणी सांगायचा आहे. मी निर्मलग्रामचा उल्लेख मगाशी आमच्या माऊली शेठ खंडागळेंनी केला. मी निर्मलग्रामसाठी गावांमध्ये मुक्काम केले, अनेक गावांमध्ये. मी असा अधिकारी होतो, आमचे माऊली शेठ निलक सरपंच त्या ठिकाणी वडगाव कांदळीचे बसलेले आहेत, आमचे संतोष शेठ बडे कांदळीचे सरपंचही मगाशी येऊन गेले, हे लोक त्या ठिकाणी सांगतील. म्हणजे अक्षरशः रात्रीचा दिवस करणे कशाला म्हणतात, इतकं काम जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये मी केलं. मी गावामध्ये मुक्काम करायचो. माझ्या एका मित्रांनी स्मिताला फोन केला, माझ्या अतिशय जवळचा मित्र, नावही सांगतो, चंद्रकांत वाघमारे. तो जसा बिजू माझा क्लासमेट होता, चंद्रकांत आमचा क्लासमेट आहे. बिजू पुण्याला अहिल्यानगरला ॲडिशनल सीओ, चंद्रकांत पुण्याला ॲडिशनल सीओ आहे. तर चंदूने माझ्या मिसेसला फोन केला, म्हणजे वहिनी तुमचं तुमच्या नवऱ्याकडे लक्ष नाही म्हणे. म्हणलं काय झालं, आता कसं मोकळा सोडलं म्हणे तुम्ही त्याला, <laughs> तो गावात मुक्काम करतो त्यामुळे आमचं काम वाढतंय म्हणे. तर मला हा जो फ्रीडम दिला कामाचा आणि कुटुंबाची जी जबाबदारी उचलली त्याबद्दल मी खरं म्हणजे आभार व्यक्त करणार नाही, परंतु माझ्या या यशामध्ये किंवा इथपर्यंतच्या वाटचालीमध्ये माझी पत्नी स्मिता हिचाही सिंहाचा वाटा आहे. मी अतिशय अभिमानानं आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. माझ्या बहिणी, आता खरं म्हणजे मी 2 सख्या बहिणी, 5 चुलत बहिणी, परंतु या साती बहिणी माझ्या सातही जावई. मी आपल्या सगळ्यांचाही अतिशय मनापासून, कारण माझ्या प्रत्येक यशाची याच्यामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिला, माझ्या प्रत्येक आनंदाच्या दुःखाच्या प्रसंगी आपण माझ्यासोबत राहिला, त्याबद्दल मी आपलंही मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. सरते शेवटी आपण सगळे लोक या ठिकाणी आला त्याबद्दल भंडारी परिवाराच्या वतीनं, चंगेडिया परिवाराच्या वतीनं, बेल्हे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अतिशय सुंदर सूत्रसंचालन जे आमचे दोन मित्र करतायत, म्हणजे गणेश चोरे हा माझा वर्गमित्र आहे. गणेश हे जे बसलेत ना यापैकी एक गणेश आहे. जरा आता थोडा सॉफिस्टिकेटेड वागतोय, पण तर गणेश आणि आमचं दुसरे जे सूत्रसंचालक आहेत मनोज बेल्हेकर, अतिशय सुंदर तुम्ही या कार्यक्रमाचं जे व्यवस्थापन केलं, मी आपल्यालाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपण सगळे या कार्यक्रमाला आला, भंडारी परिवाराच्या, चंगेडिया परिवाराच्या, बेल्हे ग्रामस्थांच्या आनंदामध्ये आपण सहभागी झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी मनापासून ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.